आणि या स्तूपाची बघा दगडी व दगडामध्येच ही खिडकी कोरली आहे, जाळी सुंदर. आणि तशाच प्रकारचे इकडे सुंदर असं कोरीव काम सुद्धा आहे. हे बघा. नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत अंधेरी ईस्ट या ठिकाणी आणि या ठिकाणी जाऊन आपण पाहणार आहोत महाकाली केव्ज म्हणजे महाकाली गुंफा आणि कोंडीवटी गुंफा म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. तर ह्या जवळपास 19 गुंफांचा समूह आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशा प्रकारे या गुंफा आहेत त्या. आणि दुसऱ्या शतकात, इसवी सन दुसऱ्या शतकात ते सहाव्या शतकापर्यंत त्याची निर्मिती झाली असा उल्लेख आहे. तर आता आपण या गुंफांबद्दल अधिक माहिती घेऊ आणि कशा प्रकारे तो परिसर आहे तो बघूया. महाकाली गुंफा ह्या अंधेरी ईस्ट म्हणजे सिप्झ एरियामध्ये येतात, अंधेरी ईस्टला. आणि या ठिकाणी तुम्ही अंधेरी स्टेशनवरून रिक्षा, बस असे म्हणजे public vehicle plus private व्हेकलने पण येऊ शकता. आणि अंधेरी स्टेशनपासून जवळपास 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती हे गुंफा आहेत. तर आत्ता आपण आलो आहे महाकाली केवला. हे बघा, या ठिकाणी जायचं आपल्याला. तर आत्ता आपण आलो आहे केवकडे. हे बघा, हे आहेत केव, लाईनमध्ये सर्व गुंफा आहेत या. तर आता आपण एक एक गुंफा एक्सप्लोर करूया. तर आता आपण पहिल्या गुंफेमध्ये चाललो आहे. हे बघा, अशा प्रकारे कोरीव गुंफा आहेत. हे बघा, तर अशा प्रकारे या गुफेचं स्वरूप आहे. जवळपास 20 बाय 14 किंवा 25 बाय 14पर्यंत आकार होईल या गुफेचा. आणि एका दगडात कोरलेल्या गुफा आहेत सर्व. आणि इकडे पाणी आहे खाली, पाण्याचे टाके आहेत. मग ज्या ज्या गुफा आहेत त्याच्या आजूबाजूला सर्व सगळीकडे पाण्याचं म्हणजे पाणी आहे. आणि या गुफेला पण तसंच आहे. आणि बघा, हे तेव्हाचं दगडामधलं कोरीव काम, एकदम बारीक नक्षीकाम आहे. तर पहिली गुफा आपली बघून झालेली आहे. आता आपण जाऊया दुसऱ्या गुफेत.
आता आपण दोन गुफा बघून पुढे चाललोय. हा टेकडीवरचा भाग आहे, उंच आहे बघा. समोर बघा मुंबईचा अंधेरी सीप्झ एरिया दिसतो.
ये वाला देखो, ए सीढ़ी से उतरो.
आणि हे बघा या ठिकाणी काही शिल्पाकृती आहेत अजून.
ये क्या है? ये कुछ.
या स्तूप आहे या ठिकाणी आणि या स्तूपाची बघा दगडी व दगडामध्येच ही खिडकी कोरली आहे, जाळी सुंदर. आणि तशाच प्रकारचे इकडे सुंदर असं कोरीव काम सुद्धा आहे. हे बघा, तर अशा प्रकारे अप्रतिम असं कोरीव काम आहे या ठिकाणी. आता आपण पुढे जाऊया आणि इथून संपूर्ण लेण्या दिसतात. ते बघा संपूर्ण लेणी कशी आहेत ते. आणि विशेष म्हणजे शहराच्या मधोमध आहे. हे बघा, हे आता दिसते ते आपल्याला अंधेरी सीप्झ एरिया. तर अशा शहरी भागामध्येच आहे ते. आता आजूबाजूला शहर झाले. आणि हे आपण बघतोय तो भारताचा इतिहास. दुसऱ्या ते सहाव्या शतकातील ही लेणी असावीत. दुसऱ्या ते सहाव्या शतकातली लेणी आहे ते.
उधर ही चल चल, मैं तो जा रहा. मम्मी उधर, पप्पा उधर.
आता आपण अजून एका लेणीमध्ये आलो आणि ही लेणी सुद्धा मोठं आहे, जवळपास 100 फूटपेक्षा जास्त डेप्थ आहे. हे बघा, तर अशा प्रकारे हे सभागृह आहे पूर्ण. आणि या ठिकाणी सुद्धा तसंच कोरीव काम आहे. हे बघा, हे मधोमध सभागृह आणि आजूबाजूला खोल्या आहेत. इकडे अंधार आहे आता पूर्ण. हे प्रत्येक खोली आहे आणि विशेष म्हणजे हा बाहेरचाच उजेड आहे, तरी पण तो हे बघा प्रकाश कशा प्रकारे नियोजित केलेला आहे, प्रकाश नियोजन त्या काळातलं. आणि इकडे कोरीव काम सुद्धा आहे. इथे सुद्धा तशीच सुबक जाळी कोरलेली आहे दगडामध्ये, सुंदर. तर आता आपण पुढे जाऊया इथून. सुंदर असं म्हणजे इथलं ऐतिहासिक महत्त्व आपल्याला लक्षात येतं. सुंदर आहे पूर्ण. आणि ही बघतोय तो अजून एक गुफा आहे इकडे. ही राहण्याची खोली आहे, त्याच्यामुळे बाकी काही नाही त्या ठिकाणी, फक्त दरवाजावरती असं कोरीव काम दिसतं आपल्याला. आणि त्यावेळीची रहिवासाची खोली आहे. आणि या गजबजाटात सुद्धा या ठिकाणी वेगळी शांतता आहे, हे विशेष. हा बघा सुंदर टेकडी आहे, म्हणजे जुनी मुंबई पण बघतोय, हेरिटेज मुंबई, सुंदर. तर आता आपण गोल फिरून बॅक साईडच्या बाजूला आलो, म्हणजे इकडच्या बाजूला आलो. मगाशी आपण जी लेणी बघितली त्या बाजूला आहे, अपोजिट साईडला. आणि आता या बाजूची लेणी बघतोय आपण. हे बाहेर वस्ती आहे या ठिकाणी आणि ही आहेत या बाजूची लेणी. ही सुद्धा फक्त कोरीव लेणीच आहे, फक्त म्हणजे इथे मूर्तिकाम असं नाही आहे. अशाच प्रकारची पुढे सुद्धा लेणी आहे ती.
हे एक मोठं लेणं आहे या ठिकाणी बघा. आतमध्ये हॉल आहे आणि आतमध्ये रूम सुद्धा आहे खूप सारे. तसे इथे बैठक पण आहे, इथे बैठक आहे. हे एक मोठं लेणं आहे या बाजूचं. आणि हे तशाच प्रकारचं लेणं आहे. एक याचा खांब आता भग्न झालाय, एकच खांब आता शिल्लक आहे बघा. आणि याच्या भिंती सुद्धा बऱ्यापैकी भग्न झालेल्या आहेत इकडे. तर अशा प्रकारे हा अजून एक रूम आहे, अजून एक लेन आहे. अशा प्रकारे आपण बघतो महाकाली केव्ज. हा बघा. तर अशा प्रकारे हा लेणी समूह आहे आणि सुंदर ठिकाण आहे आणि मुंबईमध्ये आहे. आपल्याला म्हणजे मुंबईच्या मधोमध आहे, अंधेरी एरियामध्ये. तुम्ही सुद्धा इथे आला तर नक्की या लेण्यांना भेट द्या. सुंदर म्हणजे एक भारताचा इतिहास बघायला मिळेल तुम्हाला या ठिकाणी. साधारण दुसऱ्या ते सहाव्या शतकातल्या लेण्या आहेत, म्हणजे आतापासून जवळपास 1500 ते 1800 वर्षापूर्वीच्या लेण्या आहेत. तर तुम्हाला या एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओंचा आनंद घ्या. तुर्तास धन्यवाद.